नमस्कार, मी प्रतिकेश पाटील, आपण पाहतात mahatalks. काल आहे ते मुं-, मुंबईमध्ये आहे ते अवकाळी पावसाळा वादळी वारे सुटले होते. यावेळेस जे आहे ते, अ, ग-, द-, घाटकोपर पूर्व असणाऱ्या दुर्मा-, दुर्गती मार्गावर असणारे एक होर्डिंग आहे ते पेट्रोल पंपावरती, अ, प-, पडण्यात आलं. आपण सध्या उपस्थित त्या घटनास्थळी. जर माझ्या मागच्या बाजूस जर आपण पाहिलात, अ, तर भले मोठं होर्डिंग होतं ते आहे ते, अ, पेट्रोल पंपावरती पडलं आणि यावेळेस जे आहे ते, अ, दुर्गती मार्ग असल्यामुळे पन्नास ते साठ गाड्या त्या या, या ठिकाणी आहे ते पेट्रोल भरण्यासाठी येतात आणि पाऊस असल्यामुळे सुद्धा आहे ते काही नागरिक आहेत ते आडोशाला उभ्या राहण्यासाठी आहे त्या या ठिकाणी पोहोचले होते. आपण जर पाहिलात तर, अ, कालपासून जे आहे ते एन डी आर एफच्या दोन्ही पण पथक जे आहेत ते शर्तीने ते लोकांना काढ-, काढण्यासाठी प्रयत्न करत आहेत. आपण जर पाहिलात तर काल, अ, स-, स-, संध्याकाळी चारच्या सुमारास ही घटना घडली आणि ही अत्यंत दुर्घट-, अत्यंत वाईट अशी दुर्घटना घडली. ह्यामध्ये जर आपण पाहिलात तर जेवढे, अ, अ-, अठ्ठ्याऐंशी लोकांना आहे ते आत्तापर्यंत, अ, अठ्ठ्याऐंशी लोकांना आहे ते आत्तापर्यंत काढण्यात आलं. ह्यामधले जेवढे अठ्ठ्याऐंशी लोक आहेत त्या सर्वांना रा-, घाटकोपर येथील राजवाडी रुग्णालयामध्ये आहेत ते त्यांच्यावरती उपचार सुरू आहे. आपण जर पाहिलात तर आत्तापर्यंत जे आहेत ते, अ, चव्वेचाळीस लोक आहेत ते जखमी झाले आहेत. त्या अठ्ठ्याऐंशी लोकांमध्ये त्यातले चौदा जण आहेत ते मृत्युमुखी झाले आहेत. त्यातले पैकी एकतीस, अ, लोकांना आहे ते, अ, काढण्यात आलं. आपण जर पाहिलं तर दुर्घटनास्थळी आपण समोर पेट्रोल पंप आहे. आपण पाहू शकता की होर्डिंग पडल्यामुळे ते कशाप्रमाणे, कशाप्रमाणे जे आहे ते पाहिलात तर क-, काचाकूट झालं. आपल्यासमोर गाड्यासुद्धा आहेत. गाड्या आहेत त्या जमिनीमध्ये आतमध्ये थोड्याफार प्रमाणात दसल्या गेल्या आहेत. पूर्ण का-, चक्का चूर झाल्याचं आपण इथे पाहू शकतो. आ-, आणि जर ह्या मशिनीद्वारे त्या गाड्यांना बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. आपण जर पाहिलं तर माझ्यासमोर जवळ चार मशिनीसुद्धा, अ, चार मशिनी, अ, आणल्या आल्या, आ-, आणण्यात आल्या आहेत. आपण जर पाहिलात तर मोठ्या प्रमाणात असं समोर आपण माझ्यासमोर दृश्य पाहिलात तर मशिनीद्वारे आहेत ते आता ट्र-, ट्रक आतमध्ये अडकलं होतं ते काढण्याचं का-, आपण जर पाहिलात तर, अ, अजूनसुद्धा आहे ते आत-, एन डी आर एफच्या कर्मचाऱ्यांशी आपण वार्ता, बातचीत केली असता त्यांच्याकडून असं सांगण्यात आलं की अजून काही लोक, लोक आहेत ते आतमध्ये अडक, अडकले असण्याची, अ, शक्यता आहे ती वर्तवण्या, वर्तवण्यात येणार आहेत. आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की किती लोक अजून, अ, मृत्यू आहे, किती लोक आतमध्ये अजून अडकले आहेत. अशाच प्रकारच्या बातम्या आमच्या यूट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.